नमस्कार मित्रांनो, आम्ही खूप अर्जन्सीमध्ये व्हिडिओ शूट करतोय.
नमस्कार मित्रांनो, खूप इमर्जन्सीमध्ये व्हिडिओ करायचं कारण हेच आहे मित्रांनो की आम्ही एक व्हिडिओ दोन दिवसापूर्वी टाकला होता. त्याच्यामध्ये मित्रांनो एका मुलावर आम्ही एक शूट घेतला होता, सोशल एक्सपेरिमेंट, त्याला आम्ही मदत केली होती.
तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ज्याला आम्ही आवाहन केलं होतं की ह्या व्यक्तीला मदत करा म्हणून.
आणि त्यावेळेस मित्रांनो आम्हाला वाटलं नव्हतं की तो मुलगा कसा आहे, कारण आम्हाला जवळपास दोन ते तीन हजार कमेंट असे आलेले आहेत की मित्रांनो आम्हाला त्याला मदत करायची आहे. हां,
तीनशे ते चारशे कमेंट अशा आल्या, तीनशे ते चारशे कमेंट की तो चोर आहे हे. पहिल्यांदा आम्हाला यावर विश्वास बसला नाही मित्रांनो, परंतु आम्हाला जवळपास त्याच्या पन्नास ते साठ व्हिडिओ आल्या, त्या व्हिडिओ मी दाखवू पण शकत नाही. अशा अशा व्हिडिओ त्याच्या आलेल्या आहेत की ही जे कामं कारनामे तो करतो.
दाखवू पण शकत नाही.
तर हा जर व्यक्ती जर कुठं मुलगा कुठं दिसला तर त्याला एक रुपयाची मदत तुम्ही करू नका, चुकून पण
मदत तर अजिबात करूच नका. कारण आम्हाला तुम्हाला आवाहन करायचं आहे की जर कुठे दिसला तर प्लीज प्लीज मदत करू नका, कारण आमच्यामुळे तुम्ही त्याला मदत करणार आणि ती वेस्ट होणार.
मदत करणार. हा
तर तुम्हाला आम्ही आम्हाला जर तो भेटला तर आम्ही त्याला धडा शिकूच, पण तुम्हाला आवाहन करतोय की प्लीज प्लीज करू नका आणि जास्तीत जास्त लोकांना ही व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून ते
हम्म. आम्ही चॅनलवरनं पण तो व्हिडिओ पूर्णपणे काढून टाकलाय की बाबा जेणेकरून रॉंग मेसेज तुमच्यापर्यंत जायला नको.
हां
आणि हे व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की आम्ही स्वप्नात पण विचार नव्हता केला की बाबा आम्हाला पण असा एखादा माणूस मूर्खात काढून जाईल.
जायला
म्हणजे आमचा संबंध जास्त गरीब लोकांशी येतो ज्या व्हिडिओ करतो आम्ही, आणि या व्यक्तीने आम्हाला फ्रॉड केला.
हम्म.
आम्ही किती पैसे दिले, काय झाले, त्याने दिलेले वेगळे, मी दिलेले वेगळे, पण जे गेलं ते झालं. पण तुम्ही त्या व्यक्तीला हेल्प करू नका. जे नशेडी आहे, चोर आहे, हरामखोर आहे, काही शब्द नाही आहेत, इतके नीच लेवलचा तो पोरगा आहे.